हाय यूट्यूब फॅमिली, परत एकदा तुमच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मंडळी. आणि हा ब्लॉग जरा तुम्हाला एक निसर्गावर आहे मंडळी हा ब्लॉग. आणि निसर्गावर सगळं कसं माणूस पण निसर्गावर डिपेंड आहे, सगळ्या गोष्टी निसर्गावर डिपेंड आहेत. अशी कोणती गोष्ट नाही निसर्गावर डिपेंड आहे. पाऊस पडला नाही तर माणसाचे जीवन अवघड आहे, ऊन नाही पडलं तर तेही जीवन अवघड आहे. अशा भरपूर काही गोष्टी येतात, हे सगळ्या निसर्गावर अवलंबून आहेत. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते बघायला भेटणार काय कशामुळे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी आणि आपल्या ब्लॉग पूर्ण बघा मंडळी. माणूस खूप एवढा स्वार्थी झालेला आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी निसर्गाला हानी पोहोचून खूप काही गोष्टी मिळवतो आहे, पण निसर्गाला ते पूर्ण हे भेटत नाही आहे. निसर्गाला खूप हानी पोहोचली, पण निसर्गाला रिकव्हरी कसं करावं? झाडं खूप मोठ्या प्रमाणात तोडत आहे आणि जास्त झाडं तोडल्यामुळे पाऊस, अवकाळी पाऊस, ऊन, वातावरण हे सध्याच्या काळात आता खूप वाढलेलं आहे. आता पहिले पूर्वीच्या काळी कसं टेम्परेचर उन्हाचं किती नॉर्मल असायचं, पण आता सध्याच्या काळी 45, 42, 50 असं डिग्री येते तापमान. तर तुम्ही हा विचार करा मंडळी, तर या गोष्टीवर विचार करावा लागेल मंडळी आपल्या सगळ्यांना. आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. आणि तर मंडळी माणूस स्वार्थी झाला तसंच त्याचप्रकारे पक्षी प्राणी पण स्वार्थी झालेले आहेत. त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल, ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा. जसं माणूस स्वार्थी झालेला आहे तसं पक्षी प्राणी सगळे स्वार्थी झालेले आहेत. तर निसर्गाला आपल्याला वाचवायची खूप गरज आहे मंडळी. झाडे लावा सगळ्यात जास्ती, आणि ते उदाहरण तुम्हाला दाखवतो मंडळी या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही बघा, बघू शकता यूट्यूब फॅमिली सगळे मंडळी, तुम्हाला काय ऑब्झर्व असे दिसत असेल तुम्ही आता हे काय कोणते झाड आहेत, हे कोणतं झाड आहे तुम्ही मंडळी तर बघू शकता. हे आहे ज्वारी, आणि या ज्वारीच्या तुम्ही बघू शकता की याला एक तरी कणस आहे का? एकही कणस नाही आहे मंडळी. याचं कारण काय? मी आता ते मी बोललो ते शब्द तुम्ही रिपीट आठवा, कारण काय जसं माणूस स्वार्थी झाला तसं हे पक्षी प्राणी सगळे स्वार्थी झालेले आहेत. विचार करा मंडळी, हे शेतकऱ्याचे किती जरी आम्ही हर्याहू केलं काही केलं तरी या शेतात काही राहिलं नाही, सगळे कणसं खाऊन टाकलेले आहेत. तर बघू शकता हे. आणि सध्या जंगलतोड जास्ती होते, जंगल तोडल्यामुळे ते जंगलातले प्राणी काय करतात, सगळे शेतामध्ये घुसतात, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. तर तुम्ही बघू शकता या शेतामध्ये एवढे एकही असं कणस बरोबर नाही आहे, सगळे कणसं खाल्लेले आहेत A to Z. तुम्ही बघू शकता हे कशामुळे, झाडेतोडीमुळे, जंगलतोडीमुळे. आणि हे जंगली जनावरं, हे प्राणी पक्षी सगळे कसे शेतातले हिरवगार असते ते इकडे येतात आणि याच्याप्रमाणे शेतकऱ्याचं पण मोठं नुकसान होते आणि निसर्गाला पण खूप मोठी हानी पोहोचते. तर विचार करा मंडळी, आता तुम्ही पूर्वीच्या काळी लोकं म्हणायचे की पहिले प्राणी पक्षाचा हिस्सा राहायचा, पण आता सध्याच्या काळात त्यांनीच पहिला हिस्सा ठेवला नाही तर आपण काय खायचं मग? विचार करा मंडळी, खूप विचार करायची गरज आहे. बघू शकता या ब्लॉगमध्ये, आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा मंडळी. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मंडळी. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.